Nashik मध्ये सावरकर नगरमध्ये भर वस्तीत घुसलेल्या बिबट्याला पकडण्यात अखेर यश आलंय. या बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये दोन जण जखमी झाले. जवळपास दोन तास या बिबट्याचा धुमाकूळ सुरू होता. बिबट्याच्या हल्ल्यात वृत्तवाहिनीचा छायाचित्रकार आणि स्थानिक नगरसेवक संतोष गायकवाड हे दोघे जण जखमी झाले आहेत. दाट लोकवस्तीच्या भागात शिरलेल्या बिबट्याला पकडण्याचा पकडण्याचं वनविभागासमोर आव्हान होतं, पण वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी स्थानिकांच्या मदतीनं बिबट्याला जेरबंद केला. सावरकर नगरमध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जेरबंद झालेला आहे. यापूर्वी त्यानं दोघांना जखमी केलेला आहे. वृत्तवाहिनीचा छायाचित्रकार आणि स्थानिक नगरसेवक संतोष गायकवाड या दोघांना त्यानं जखमी केलं. मात्र स्थानिकांच्या मदतीनं अखेर वन विभागानं या बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळवलं आणि त्याची ही दृश्य फक्त झी चोवीस तासवर आपण पाहतो आहोत. Nashik मध्ये सावरकर नगर परिसरात धुमाकूळ घालणारा हा बिबट्या अखेर असा जाळ्यांमध्ये जेरबंद करण्यात वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना यश आलेलं आहे. स्थानिकांच्या मदतीनं त्यांनी या बिबट्याला पकडलेला आहे आणि काही दिवस दहशतीत असणारे हे नाशिककर अखेर त्यांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. मात्र त्याला पकडण्यापूर्वी बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये दोन जण जखमी झालेले आहेत. छायाचित्रकार आणि नगरसेवकावर या बिबट्यानं हल्ला केला, यात हे दोघे जण जखमी झाले. या बिबट्याला पाहण्यासाठी गर्दीही तितकीच जमलेली आहे. Nashik मध्ये सावरकर नगर भागामध्ये या बिबट्यानं धुमाकूळ घातला होता. मात्र अखेर या बिबट्याला पकडण्यात यश आलेलं आहे. या बिबट्याला पाहण्यासाठी लोकांनी गर्दी देखील केलेली आहे. बिबट्याला पिंजरा देखील बिबट्यासाठी आणलेला आहे. तत्पूर्वी या बिबट्यानं धुमाकूळ घालत दोघांना जखमी केलेलं आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, अखेर धुमाकूळ घालणारा हा बिबट्या वन विभागानं पकडलेला आहे. काय अधिक माहिती आहे, कशी झाली ही कारवाई?
त्याला वन विभागाने एका बंगल्यामध्ये त्याला बंद करण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी पूर्ण जाळी लावली आणि ती जाळी लावून त्याला त्या ठिकाणी अडकवण्यात आलं, जेणेकरून तो पुन्हा बाहेर पडू नये.
हम्म.
आणि त्यानंतर जसा तो त्यातून बाहेर पडून एका जणावर त्याने पुन्हा हल्ला केला, एकूण आता तीन जण झालेत हल्ल्यामध्ये जखमी. जसा त्याने तिसऱ्या जणावर हल्ला केला तसंच सर्वांनी, सर्व लोकांनी मिळून तातडीनं त्याच्यावर झडप घातली आणि जाळीमध्ये पुन्हा त्याला अडकवलं आणि त्यामध्ये त्याला सगळ्यांनी दाबून धरलं आणि त्यामुळे ते शक्य होऊ शकलं.
हम्म.
सर्वच लोकांनी, सर्वच अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी ट्रँक्युलायझर न गन करता जिवंत पकडण्याचा हा प्रकार होता. खरं म्हणजे ट्रँक्युलायझर गनने कधीही बेशुद्ध केलं जातं आणि मग त्याच्यानंतर बिबट्याला पकडलं जातं.
हं, हं.
मात्र या ठिकाणी त्याला जिवंत या ठिकाणी पकडण्यामध्ये आहे तशाच स्थितीमध्ये पकडण्यामध्ये वन विभागाला यश आलेलं आहे आणि त्यामुळे आता पुढचे जे अजून या ठिकाणी जीवितहानी होणार होती किंवा जी काही जखमी होणार होती लोक ती या ठिकाणी वाचलेली आहे.
हं, हं.
किमान अडीच ते तीन तासाच्या कारवाईमध्ये हा सगळा प्रकार आता या ठिकाणी घडलेला होता. त्यामध्ये बिबट्या जेरबंद झाला आहे, त्याला आता नेहरू उद्यानामध्ये या ठिकाणी नेण्यात आलेला आहे आणि सावरकर नगरानं निश्वास सोडलेला आहे.
हं, हं, हं. अ, त्याला नेमकं कुठे आता सोडण्यात येईल याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे?
वन विभागाचा नेहरू उद्यान पांडवलेणी परिसर आहे, या पांडवलेणी परिसरामध्ये त्याला नेण्यात येईल आणि त्या ठिकाणी तो पिंजरा जो आहे तो त्या ठिकाणी ठेवण्यात येईल.
हं, हं, हं.
त्याचा पूर्ण वैद्यकीय तपासणी या ठिकाणी वन विभागातर्फे करण्यात येते आणि मग त्यानंतर त्याचं वय, त्याचं एकूणच हॅबिट्स आणि तो किती हुंकार आहे हे पण बघितलं जातं. त्याला त्याला या ठिकाणी त्याची नखही काढण्याचा प्रयत्न, नख काढली जातात आणि त्याला त्या ठिकाणी निशस्त्र म्हणजे एक प्रकारे आपण तो जखमी करणार नाही, पुन्हा हल्ला करणार नाही याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यावर आता या ठिकाणी उपचार होतील आणि मग त्यानंतर त्याला कुठे पाठवायचं याबाबतचा निर्णय केला जाईल.
हं, हं, हं. अ, या बिबट्यानं योगेश भर वस्तीत धुमाकूळ घातलेला आहे. त्याला पकडण्यापूर्वी त्यानं दोघांवर हल्ला करून त्या दोघांना जखमी केलेला आहे. नेमका हा प्रकार कसा घडला?
ज्यावेळेस एका इमारतीमध्ये हा बिबट्या होता त्या ठिकाणी अनेक पत्रकार या ठिकाणी त्याला शूट करण्यासाठी आलेले होते. त्याचबरोबर सर्वसामान्य लोक सुद्धा त्याला बघण्यासाठी गर्दी या ठिकाणी झाली होती. प्रत्येक जण आपल्या खिडकीतून, गॅलरीतून तरी बघत होताच, मात्र अनेक लोक भिंतींवर उड्या मारून, झाडांवर उभे राहून या ठिकाणी हे करत होते आणि त्या गर्दीला पाहून खरं म्हणजे हा बिबट्या या ठिकाणी बिथरला आणि मग सगळा गोंधळ सुरू झाला. पहिल्याच बालाजी मंदिरामध्ये माजी आमदार निशिगंधा मोगल यांच्या बंगल्यात तो घुसलेला होता, त्याच ठिकाणी तो पकडणं शक्य झालं असतं.
हं.
मात्र लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी केल्यामुळे तो बिथरला आणि मग त्यातून सगळी सगळा गोंधळ झाला. खरं म्हणजे जर या ठिकाणी काळजीनं लोकांनी गर्दी न करता अगदी आपण म्हणूया पूर्णपणे संरक्षित करून जर हे शक्य झालं असतं तर तो त्याच ठिकाणी काढ त्याच ठिकाणी जेरबंद होऊ शकला असता. मात्र त्यामुळे गोंधळ वाढला. जीव जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या परिसरामध्ये याला या बिबट्याला पकडण्यासाठी मागे मागे जावं लागलं, वन विभागाला पळावं लागलं, पोलिसांना यावं लागलं आणि मग त्यानंतर या ठिकाणी जेरबंद करण्यात आला, यश मिळालंय.
हं, हं.
मात्र या दरम्यान त्याने अजून एकूण तीन जणांवर हल्ला केला.
हं, हं, हं. योगेश, गेले काही दिवस हा बिबट्या या परिसरात धुमाकूळ घालत असल्याचं समजत आहे. एवढा विलंब म्हणजे मुळात या भर वस्तीत हा बिबट्या असा असताना त्याला पकडण्यामध्ये इतका विलंब का लागला असावा?
खरं म्हणजे असं होतं की बिबट्या ज्यावेळेस एखाद्या गोष्टी एखाद्या रूममध्ये किंवा एखाद्या बंगल्यामध्ये अडकतो त्यावेळेस त्याला पकडणं सोपं होत असतं. मात्र जर तसं होऊ शकलं नाही तर मात्र त्याला कठीण होऊन बसतं. गेल्या तीन चार वेळेस Nashik मध्ये अशा घटना घडल्या, त्या ठिकाणी एखाद्याच्या बाथरूममध्ये बिबट्या सापडला किंवा एखाद्या ठिकाणी बेडरूममध्ये एखादा बिबट्या होता, त्यावेळेस तातडीनं तिथल्या लोकांनी सजग राहून त्याला बंद केलं, दरवाजे बंद केले आणि त्यामुळे त्याला पकडणं शक्य झालं होतं. मात्र एक एक ते सुरुवातीला झालेल्या घटनेमध्ये अशाच पद्धतीनं त्याने अनेक जणांना जखमी केलं होतं. एका हॉटेलमध्ये बिबट्या घुसला होता, आणि आत्ता पण हाच प्रकार पुन्हा एकदा या ठिकाणी घडलेला आहे.
हं, हं.
त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की नाशिककरांनी असो किंवा ज्या ठिकाणी बिबट्या निघत असेल त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या नागरिकांनी त्या बिबट्याजवळ जाऊ नये, त्या बिबट्याच्या ठिकाणी त्याला बघण्यासाठी गर्दी करू नये. जर ती गर्दी केली नाही तर येण्या येत्या काळात जे काही इजा होत असेल, जीवितहानी होण्याचे जे प्रकार असतात ते कमी होतात आणि बिबट्याला पकडणंही पोलिसांना, वन विभागाला सोपं होतं. त्यामुळे आता तरी लोकांनीही यातून शिकण्याची गरज आहे आणि वन विभागानेही तातडीनं असा प्रकार सापडल्यास किंवा असं आढळल्यास की बिबट्या शहरात आलाय त्या ठिकाणी तातडीनं कारवाई करून त्याला पकडण्यासाठी पिंजरे, अधिकाधिक पिंजरे लावण्याची गरज आहे.
नक्की, धन्यवाद योगेश. आम्ही वेळोवेळी याबाबत आपल्याकडून माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद. बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलेलं आहे. या बिबट्यानं गेल्या काही दिवसांपासून सावरकर नगर परिसरात दहशत माजवली होती किंवा त्याच्या वास्तव्यामुळे नागरिक इथं दहशतीत होते. मात्र अखेर त्याला आता वन विभागानं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी स्थानिकांच्या मदतीनं जेरबंद केलेलं आहे. मात्र तत्पूर्वी त्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये दोघे जण जखमी झालेले आहेत. वृत्तवाहिनीचा छायाचित्रकार आणि स्थानिक नगरसेवक संतोष गायकवाड यामध्ये जखमी झाले आहेत. मोहन उद्यानामध्ये या बिबट्याला यानंतर सोडण्यात येईल. आपण पाहतो या Nashik च्या सावरकर नगर परिसरात या बिबट्यानं कसा धुमाकूळ घातला होता, त्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये नगरसेवक जखमी झाले. आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये. तसंच छायाचित्रकार दूर वृत्तवाहिनीचाही त्याच्यावरही या बिबट्यानं कसा हल्ला केला हे आपण पाहतो आहोत. हे दोघेही त्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊ आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, बिबट्याला अखेर पकडण्यात यश आलेलं आहे. या बिबट्याला नेमकं कुठे सोडण्यात येईल आणि याबद्दल काय सांगाल?
हेमाली, खरं तर Nashik चा सावरकर नगर हा नेहमीच वर्दळीचा असतो आणि या ठिकाणी बाजूलाच रस्ता मोठ्या प्रमाणाचा आहे, वाहतूक मोठ्या प्रमाणात असते, तरी देखील या ठिकाणी बिबट्या आल्यानं मोठी चर्चा सुरू झाली होती आणि मोठी दहशत देखील पसरली होती. मात्र या ठिकाणी बिबट्याने जो काही थरारक चित्र या ठिकाणी नागरिकांना दाखवलं ते अत्यंत धक्कादायक होतं. अक्षरशः यामध्ये चार लोक जखमी झालेले आहेत. एक छायाचित्रकार, एक पत्रकार, एक वनरक्षक अधिकारी आणि एक नगरसेवक असे चार जण यामध्ये जखमी झालेले आहेत. जवळपास अडीच तासानंतर बिबट्याला जेरबंद करण्यास वनरक्षक अधिकारी आणि इतर जी पथक होतं त्यांना यश आलेलं आहे. ज्या व्यक्तींच्या घरामध्ये बिबट्या गेला होता, ज्यांच्या कंपाऊंडमध्ये बिबट्या पकडण्यात आला, ते प्रवीण जोशी आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याकडूनच आणि हा सर्व प्रकार त्यांनी अक्षरशः आपल्या समोर पाहिलेला आहे. जी काही घटना घडली आहे, सर काय नक्की प्रकार घडला होता आणि कितीच्या दरम्यान हा सगळा प्रकार घडला?
साधारण सव्वा नऊ वाजेपासून हा प्रकार सुरू झाला. मोठमोठे सायरन चालू होते. आम्हालाही लक्षात नाही आलं सुरुवातीला काय झालं. तेव्हा एकमेक सगळ्या बंगल्यांमध्ये जी गडबड सुरू झाली त्या गडबडीमुळे लक्षात आलं की इथे काहीतरी होतं आहे. मग मला शेजारच्यांचा फोन आला की माझ्या बंगल्याच्या कंपाऊंडमध्ये एक बिबट्या उडी मारतोय. तर मी तेव्हा बघायला लागलो तर तो बिबट्या उडी मारत होता आणि तो उलटा पडला. त्यावेळेला मी पटकन खाली आलो, माझ्या कुत्र्याला आतमध्ये घेतलं, शटर लावलं आणि मी माझ्या गच्चीवर जाऊन जेव्हा बघत होतो तेव्हा शेजारचा मोकळा प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये असलेली झावळी, झाडांची सगळी ग-, तिथं गच्च असलेली आहे, त्या ह्याच्यात तो शिरून बसला होता. बराच काळ आम्ही त्याचा तो, अ, तिथं ल-, दबा धरून बसणं, नंतर परत शेजारच्या प्लॉटमध्ये पळणं, त्याच्या जवळजवळ एक पंधरा एक फूट उंच असलेल्या भिंतीवर उडी मारणं, हे सगळा थरार आम्ही पाहत होतो. आणि आसपासचे सगळे लोक इथे जमा झालेली गर्दी होती, ठीक आहे, पण इथल्या कंप क-, अ, पोलिसांनी आणि क-, कमांडोजनी जे काम केलेलं आहे, इथं वनरक्षक लोकांनी जे काम केलेलं आहे ते अ-, अद्वितीय आहे. त्या लोकांनी, लोकांमुळे मोठा इथलं मोठं संकट टळलेलं आहे.
धन्यवाद सर. अ, हेमाली, आपण बघतोय की हेच जे जोशी होते त्यांच्या घरामध्ये अ, बिबट्या व- सुरुवात अ, मध्ये जाण्याचा प्रयत्न करत होता, त्यांच्या कंपाऊंडला उडी मारली आणि त्यानंतर तो खाली पडला, असं हे सगळं हा प्रकार सांगताय.
हम्म, हम्म. हम्म.
मात्र जवळपास या ठिकाणी असलेले जे काही चार ते पाच इमारती होत्या त्या इमारतीमध्ये अक्षरशः तो उड्या मारत होता.
हम्म.
वनरक्षक अधिकारी त्याला पकडण्यासाठी प्रयत्न करत होते आणि चार ते पाच वेळा जवळपास पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र अपयश होतं आणि त्यानंतर जवळपास जी सुताची जाळी होती त्या जाळीच्या माध्यमातून त्याला पकडण्यात आलं आणि एकूणच जे काही, आ, जवळपास पंचवीस ते तीस जे काही वनरक्षक अधिकारी होते आणि पोलीस पथक होतं त्यांच्या माध्यमातून हे पकडण्यात आलेलं आहे.
हम्म.
मात्र या घटनेनं जे काही संपूर्ण परिसर आहे तो हादरून गेलेला आहे.
हम्म.
नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नेहमीच Nashik शहरात आणि जिल्हाभरामध्ये बिबट्याचा वावर कायम असल्याचं आपण वृत्तांकन करतो, मात्र तरी देखील वन अधिकारी जे आहे त्या बिबट्यांचा बंदोबस्त लावत नाही आणि थेट मग नंतर शहरात येतो आणि अशा प्रकारच्या घटना घडतात.
हम्म. नक्की किरण, या आधी कधी सावरकर नगर या परिसरामध्ये बिबट्याचा वावर होता का, याबद्दल काही माहिती आहे?
त्यामुळे अ, हेमाली, खरं आहे, अनेक दिवसांपासून मखमलाबाद, गंगापूर रोड आणि त्याचबरोबर Nashik रोड परिसरात या ठिकाणी.